गेल्या काही दिवसांपूर्वी Dharni तालुक्यामध्ये बनावट म्हणजेच प्लास्टिक तांदूळ पुरवठा केला जात असल्याची तक्रार स्थानीय प्रशासनाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी प्रेस नोटच्या माध्यमातून तो बनावट तांदूळ नसून तो फोर्टिफाईड तांदूळ आहे असा खुलासा केलेला आहे. केंद्र शासनाकडून 2021-2022 पासून फोर्टिफाईड तांदूळाचा प्रथमच पुरवठा केला जात आहे. फोर्टिफाईड तांदूळ व नियमित तांदूळ यांचे प्रमाण 1:100 असे आहे. म्हणजेच पुरवठा करण्यात आलेल्या तांदळामध्ये फोर्टिफाईड तांदूळाचे प्रमाण 1 किलोमध्ये 10 ग्रॅम या प्रमाणामध्ये आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या आहारामधील सूक्ष्म पोषक तत्वांची कमतरता भरून काढण्याकरिता फोर्टिफाईड तांदूळ देण्यात येत आहे. यामध्ये आयर्न, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन B12 तसेच zinc, vitamin A, vitamin 49, 32, B5, B6 या पोषक घटकांचा म्हणजेच मायक्रो न्यूट्रिशियंटचा समावेश करून फोर्टिफाईड तांदूळ बनविण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना अधिक पोषक तत्वे मिळण्याच्या दृष्टीने हा तांदूळ अत्यंत उपयुक्त आहे अशी महत्त्वपूर्ण माहिती देत तांदुळासंबंधित झालेला गैरसमज तसेच अफवांवरती विश्वास न ठेवता त्यावर अंकुश लावावा असेही प्रदीप शेवाळे यांनी सांगितले आहे. फोर्टिफाईड तांदूळ हा गुणसंवर्धित तांदूळ असून यामध्ये आयर्न, फॉलिक ॲसिड, जीवनसत्व B12चे मिश्रण केलेले आहे. फोर्टिफाईड तांदूळाचे सेवन केल्याने थॅलेसिमिया, सिकलसेल ॲनिमियाग्रस्त यासारख्या संवेदनशील रुग्णांना आरोग्याच्या दृष्टीने मोठा फायदा होतो. म्हणून फोर्टिफाईड तांदूळ बनावट नसून केंद्र शासनाकडून चालविण्यात आलेला एक स्तुत्य उपक्रम असून याचा नागरिकांना फायदा होणार असा शासन व प्रशासनाचा उद्देश आहे. याकरिता फोर्टिफाईड तांदूळासंबंधित कोणत्याही अफवेला बळी पडू नये असे आवाहन तहसील कार्यालय Dharni यांच्याकडून तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्यामार्फत करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.